होऊ शकतील यातनं. यात अजून एक महत्त्वाची घोषणा त्यांनी केली की 50 डेस्टिनेशन राज्य सरकारला बरोबर घेऊन ते डेव्हलप करणार आहेत. मग तिथे हॉटेल इंडस्ट्री असतील किंवा ते spots as a tourism development spot म्हणून डेव्हलप करण्यासाठी तो एक चांगला टुरिझम इंडस्ट्रीसाठी बूस्ट देणार ठरेल असं वाटतंय.
अगदी. मी आहे ना पुन्हा एकदा, आता 1 वाजलेला आहे, आपण 12 वाजता अर्थसंकल्प संपला आणि चर्चेला सुरुवात साधारण 12:15 12:30च्या सुमारास केली होती. मी येतो माधव तुमच्याकडे, कारण काय जो प्रेक्षक आहे त्याच्या अनुषंगाने पण थोडीशी चर्चा करूयात. पुन्हा एकदा टॅक्सेशन प्रोसेसवर जाऊयात आणि मग मी तुमच्याकडे येतो, कारण त्या प्रेक्षकाचा जो इंटरेस्ट आहे तो एकदा त्याला सांगितलं पाहिजे की काय रे बाबा काय झालंय, मग आपण परत येऊयात. नवी कर रचना, नव्या कर रचनेमध्ये 12 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त करण्यात आलेलं आहे. मात्र जर 12 लाखाच्या वर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला 4 लाखापासूनच टॅक्स भरावा लागणार आहे. 4 ते 8 लाख 5% असेल, 8 ते 12 लाखापर्यंत तो 10% असेल, 12 ते 16 लाख साधारण 15% असेल, 15 ते 20 लाख 20% असेल आणि 20 ते 24 लाख 25% अशा स्वरूपाचा असेल. जोशी सर, एक मुद्दा राहिला, तो 30% कर जे टॅक्स लागायचा तो 30% काही दिसत नाही, तो 30% काढून टाकला का आता? तो 30% 25% झाला का?
नाही नाही नाही, तो 20 ते 24 लाख तुम्ही जे 25% दाखवताय त्या 24 लाखांनंतर 30%, त्यामुळे 30% अजूनही आहे.
हा, ओके ओके,
एक दोन गोष्टी ज्या आणखीन स्वागतार्ह सांगता येतील त्याच्यापैकी एक म्हणजे ते आता कसं स्वागतार्ह म्हणायचं ज्याचा त्याचा अप्रोच आहे, कारण पूर्वी जे नव्हतं आणि जे आणल्यामुळे लोकांना खूप त्रास होत होता त्याच्यातला एक भाग होता की आज जर आपण बघितलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर शहरी मध्यमवर्गीयांची मुलं बाळं ही शिकायला परदेशात आहेत आणि त्यांच्या फियांसाठीचे पैसे पाठवायचे तर त्याच्यावर TCS ही एक एक्स्ट्रा कॉस्ट होऊन बसली होती.
अगदी, हो हो हो.
तर आता त्यांनी म्हणजे मुळात हे आणणंच खरं सांगायचं तर अन्यायकारक होतं, पण ते आणलेलं होतं तर त्याच्यात त्यांनी एवढी सूट दिली आहे की जर तुम्ही अशा प्रकारे पैसे ट्रान्सफर करत असाल आणि त्याच्यातलं जेवढं म्हणून तुम्ही स्पेसिफिक फायनान्शियल इन्स्टिट्यूशनकडनं लोन घेतलं असेल, कारण यातले बरेच जण लोनवरही जाणारे आहेत, त्याचबरोबर बरेच जण स्वतःच्या पैशानेही जाणारे आहेत, तर स्वतःच्या पैशाने जाणारे त्यांच्या TCSमध्ये सुटका नाही आहे, पण ज्यांनी लोन घेतलेलं आहे त्यांना मात्र TCS लागू होणार नाही. ही एक अगदी महत्त्वाची आणि स्वागतार्ह गोष्ट आहे. त्याचबरोबर आतापर्यंत जी 5 लाखाची लिमिट होती TCSची, म्हणजे एज्युकेशन वगळता इतर कारणांसाठी जर तुम्ही पैसे बाहेर पाठवत असाल तर जी 5 लाखाची लिमिट होती टिपिकली फॉरेन टूर्स किंवा या सगळ्या गोष्टींसाठी, ती आता 10 लाखापर्यंत केलेली आहे. ही दुसरी एक चांगली गोष्ट आहे.
म्हणजे पर्यटन स्वस्त होणार, आंतरराष्ट्रीय पर्यटन.
हा, म्हणजे स्वस्त होणार किंवा थोडंसं त्याच्यातलं बर्डन कमी होणार. सो अगदी एक 5-7% ते स्वस्त होईल असं आपण म्हणू शकतो.
अगदी ठीक आहे.
सो ह्या दोन गोष्टी अजून आहेत की ज्या आवर्जून उल्लेख करण्यासारख्या आहेत.
अगदी शिक्षणासाठी जर तुम्ही मुलांना बाहेर, सध्या प्रत्येकाचं स्वप्न असतं मध्यमवर्गीयाचं की माझ्या मुलांना परदेशात जावं, तिथे शिकावं, तिथे मास्टर्स करावं, आणि त्यासाठी म्हणून ही सवलत महत्त्वाची आहे. त्यामुळे फक्त सवलत कुठे मिळेल तुम्हाला, जर तुम्ही बँकेतून कर्ज काढून मुलांना शिक्षणासाठी बाहेर पाठवत असाल तर. त्यामुळे तुमच्या जवळ असलेला पैसा जरी तुम्ही बँकेत ठेवला, कर्ज काढलं, तो दाखवला आणि नंतर परतावा केला लगेच, तरी तुम्ही <laughs> टॅक्स बेनिफिट मिळवू शकता.
जोशी, का प्रत्येकाला पळवाटच ते, आपल्याकडे अगोदर पळवाट शोधली जाते.
नाही, पण ती तेवढी सोपी नाही, कारण एवढंच होतं की तुम्हाला लोन मिळवण्याची सगळी प्रोसेस त्याच्यात करायला लागते आणि लोनवर इंटरेस्ट द्यावं लागतं.
करावी लागेल. खरंय.
सो त्याची ती कॉस्ट जी आहे ती बऱ्यापैकी जास्तची आहे.
अगदी.
त्यात हाही एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही जर एज्युकेशन लोन घेतलं असेल तर त्याच्यावरचं इंटरेस्ट हे पूर्णतः डिडक्टेबल होतं आणि त्याचा मोठा फायदा होत होता, कारण फॉरेनमध्ये किंवा इव्हन भारतातल्याही उच्च शिक्षण संस्थांमध्ये जेव्हा तुमची मुलं बाळं शिकतात तेव्हा लोन हे काही लाखात असतं.
हा,
सो त्याच्यावरचा इंटरेस्ट भरपूर असतो. आता ह्या सगळ्या सवलती फक्त नव्या रेजिमला मिळत असल्यामुळे ती जी इंटरेस्टचा बेनिफिट होता तो निघून गेलेला आहे.
अगदी खरं.
सो हेही एक त्याच्यात लक्षात घेण्याची गोष्ट.
आपल्या टॅक्स करदात्यांना मुख्यतः एक विषय समजून घेणं गरजेचं आहे. मधल्या काळामध्ये साधारण 3-1 वर्षापूर्वी न्यू रिजिम आणि ओल्ड रिजिम अशा दोन रिजिम ज्या आहे त्या टॅक्स प्रोसेसमध्ये आलेल्या होत्या आणि त्यासाठी म्हणून आपण न्यू रिजिमला गेलं तर आपल्याला जे डिडक्शन्स मिळत होती वेगवेगळ्या याच्यामध्ये इन्कम टॅक्समध्ये, त्यामध्ये मग इन्शुरन्स असेल किंवा तुमचे इंदिरा विकास पत्र असेल किंवा पोस्टल जे तुम्ही FDs करतात त्यासाठीचं असेल किंवा PF असेल, अशा स्वरूपाच्या ज्या गुंतवणूक तुम्ही करत होतात त्या गुंतवणुकीवर तुम्हाला वजावट मिळत होती. ही वजावट आता तुम्हाला या ठिकाणी नव्या रिजिममध्ये मिळणार नाहीच आहे. ती अगोदरही मिळत नव्हती, ती आताही मिळणार नाही आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोक नव्या रिजिमकडे आता वळताना पाहायला मिळतील, कारण नव्या रिजिममध्ये मोठे बेनिफिट्स या ठिकाणी वळतीलच, कारण तिथेच जास्तीचा फायदा तुम्हाला मिळताना पाहायला मिळतोय.
आता जवळजवळ सगळेच्या सगळेच वळतील असं म्हणायला हरकत.